हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तुटलेल्या आरशातलं प्रेम. पुण्याच्या शनिवारवाड्याजवळ एक जुनी हवेली होती. लोक म्हणायचे, तिथं रात्री कोणी जात नाही, कारण हवेलीच्या दुसऱ्या मजल्यावरचा आरसा नेहमी तुटलेलाच दिसतो. कोणी कितीही बदलला तरी तो पुन्हा तुटतो आणि त्यात एक अनोळखी चेहरा दिसतो. आरव, एक तरुण फोटोग्राफर, अशा जागांवर फिरायला आणि कथा शोधायला आवडणारा. एके दिवशी त्याच्या कॉलेजमधली सहाध्यायी अन्वी त्याला म्हणाली, "आपल्या प्रोजेक्टसाठी हवेलीचं फोटोशूट करूया का? तिथं एक रहस्य दडलंय म्हणे." आरवला हे आव्हान आवडलं. ते दोघं संध्याकाळी तिथं गेले. हवेली शांत होती, पण आत शिरल्यावर वाऱ्याने दरवाजे आपोआप आपटत होते. दुसऱ्या दुसऱ्या मजल्यावर पोहोचताच त्यांना तो प्रसिद्ध आरसा दिसला, तुटलेला. अन्वी आरशासमोर उभी राहिली. तिने हळूच विचारलं, "आरव, तुला माहीत आहे का, लोक म्हणतात, ज्याचं खरं प्रेम अधुरं राहतं, त्याचं प्रतिबिंब या आरशात कैद होतं." आरव हसला, "भुतांच्या गोष्टींवर अजूनही विश्वास ठेवतेस?" पण पुढच्याच क्षणी त्यांनी जे पाहिलं त्याने दोघांच्याही अंगावर काटा आला. आरशात आरव आणि अन्वी दिसत नव्हते. दिसत होते दोन वेगळे चेहरे. एक तरुण मुलगा आणि एक मुलगी, काळ्या-पांढऱ्या कपड्यांमध्ये. ते दोघं हातात हात घालून रडत होते. अन्वी घाबरून मागे सरकली. आरव मात्र जवळ गेला. त्याने हात लावला आणि आरशातला मुलगा त्याच्याकडे पाहू लागला. "आमचं प्रेम अपूर्ण राहिलं, पण आता तुमच्यामधून आम्हाला पूर्णत्व मिळेल." क्षणात हवेत थंडगार झोत आला. आरव आणि अन्वी एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या नजरेत एक न सांगितलेलं आकर्षण होतं. दोघांनीही नकळत हातात हात घेतले. आरशातील प्रतिबिंब हसताना दिसलं आणि हळूहळू आरशाचे तुकडे आपोआप जुळून पूर्ण झाले. त्या दिवसानंतर आरव आणि अन्वीचं नातं फक्त प्रोजेक्टपुरतं राहिलं नाही. त्यांचं प्रेम फुललं. लोक म्हणतात, त्या हवेलीतील आरसा पुन्हा कधी तुटला नाही. कारण दोन अधुरे जीव अखेर दोन जिवंत आत्म्यांच्या एकरूपतेत पूर्ण झाले होते.
खरं प्रेम कधीच मरत नाही. ते अपूर्ण राहिलं तरी कुणाच्यातरी जीवनातून पूर्णत्व शोधतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.